सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अक्षय तृतीया म्हटलं की खरेदीला, विशेषतः सोने खरेदीला अधिक महत्त्व दिलं जातं. त्यातही लग्नसराई सुरू असताना नाशिककरांनी काल सोने खरेदीला प्राधान्य दिलं. त्याबरोबरच अनेकांनी वाहन, गृह आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र काल दिसत होतं. अक्षय तृतीयेला अमरसाचे महत्त्व असताना आंब्याची खरेदी देखील मोठ्या प्रमाणात झाली. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर खरेदी केलेल्या वस्तूचा कधीही क्षय म्हणजे नाश होत नाही अशी धारणा आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या आर्थिक क्षमतेचा अंदाज घेत नागरिक खरेदी करत असतात. यंदा सोन्याच्या दरानं लाखाचा उंबरठा जरी ओलांडला असला तरी त्याची झळाळी मात्र काही कमी झालं नसल्याचं दिसून आलं. गुंजभर सोन्यापासून 10 तोळ्याच्या पुढील दागिन्यांसाठी अक्षय तृतीयेच्या निमित्तानं हौशी ग्राहकांनी आगाऊ नोंदणी केली असल्याचं सराफ व्यावसायिकांकडून सांगण्यात आलं. काल बुधवारी सोन्याचा दर GSTसह 97,800 रुपये प्रति तोळा तर चांदीचा भाव 99,000 रुपये प्रति किलो इतका राहिलेला होता. ग्राहकांची मागणी लक्षात घेत ज्वेलर्स मालकांनी पेशवाई, पारंपरिक दाक्षिणात्य यासह विविध शैलीतील दागिन्यांची व्हरायटी उपलब्ध करून दिलेली होती. यामध्ये कमी वजनाच्या दागिन्यांना अधिक मागणी राहिली, तर काहींचा कल काल गृहखरेदीकडे देखील राहिला. सदनिकेसह कार्यालय आणि व्यावसायिक मालमत्तांसाठी नोंदणी झाली. शहरातील गंगापूर रोड, इंदिरानगर, पाथर्डी फाटा यासह panchvati आदी ठिकाणी ग्राहकांसाठी अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त अशा तयार सदनिकांना मागणी कायम राहिली. त्याचप्रमाणे वाहन बाजारात देखील उत्साहाचं वातावरण होतं. मागील वर्षाच्या तुलनेत ई बाईकसह अन्य दुचाकींना विशेष मागणी असताना चारचाकी वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात काल खरेदी झाली. Bureau report, Nashik news, Nashik.